फ्रेंड, कसं आहे, इन्स्टावर आणि यूट्यूबवर मी नाही का, आणि काही लोकांचं म्हणणं आहे की तेच तेच घराणं करती. यार घराणं करती म्हणजे करणार ना घराणं, जे माझ्या आयुष्यात झालंय ते करणार. माझं एवढं मोठं आयुष्य उद्ध्वस्त केलंय त्या माणसानं, म्हणून मी बोलते त्याच्या विषयावर. बरं ठीक आहे, नाही बोलाव तरी ताप, बोलाव तरी ताप, व्हिडिओ काढाव तरी ताप, नाही काढाव तरी ताप. आणि काय संबंध कुणाचा व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद कर. मी नाही बंद करणार व्हिडिओ, मला आवड आहे, मी बनवणार. कुणाला पटलं बघा, नाही पटलं तर बिंदास बघू नका गडे. कारण कुणाच्या मळ्या काढून कुणाच्या मागं लागून माणूस फेमस होत नसतो किंवा त्याला दोन पैसे भेटत नसतात. ज्याला आवडतंय ती बरोबर बो बघते आणि बरोबर चॅनलला सबस्क्राईब करते, फॉलो करते, लाईक करते. आणि ज्याला आवडत नाही ते बघत बी नाही काय नाही. आणि काही लोकांना तर देखवत नाही, त्यामुळे असं ट्रोल करतात, काही बी बोलतात घाण घाण. बोलू द्या, पण मी पण वाघिणीसारखी खंबीर आहे. काल माझी तब्येत बरी होती, पण देवा बाळू मामानं त्याची कृपा आहे माझ्यावर, मला उठवलंय, आज बरं वाटलंय. लवकरच मी आदमापूरला दर्शनाला जाणार आहे आणि बाळूमामाचं आपल्या दर्शन करणार आहे आणि मानुभ मनोभावे बाळूमामाची सेवा करणार आहे. कारण नुसतं बाळूमामाचं नाव घेतल्या घेतल्या मी तरतरी आली. एवढं हॉस्पिटल केलं, एवढं काय केलं, पण खरंच माझा बाळूमामा आहे माझ्या पाठीशी आणि हाय. मला देवाकडं काहीच मागणं नाही. माझं शरीर माझ्या दोन लेकरासाठी चांगलं राहावं. मला ह्या जगाला तोंड द्यायचंय, मला लढायचंय, मला हारायचं नाहीये, स्वतःच्या पायावर उभं राहायचंय. नक्कीच माझ्या आयुष्यात एक ना एक दिवस चांगला येईल, ते बघत राहा तुम्ही. आज माझं वाईट दिवस आहे म्हणून तुम्ही लोक हसताय, वाईट बोलताय, पण असं हेच दिवस राहणार नाही, दिवस बदलत असतो. आणि हे बघा, मरण तर कुणाला चुकलं नाही. मरण काय वाईट कर्म केल्याने येत नाही किंवा चांगलं केल्याने कर्म चांगलं कर्म केल्याने येत नाही. मरण आपोआप वरचे न दोरी सोडली की देव बराबर न्यायचं तेव्हा नेतंय, चांगल्याला नेतंय, वाईटाला नेतंय, एवढं लक्षात ठेवा. मरणा मरणादारी कुणाला चुकली नाही. जो जन्माला आलाय तो मरणारच आहे. त्यामुळे असं नका बोलत जाऊ की देव बी बरोबर त्याच्या कर्माची शिक्षा देतोय. आता माझ्या सासऱ्याने एवढं मोठं पाप केलं, पहिल्या बायकोला पण सोडून दिलं, त्याच्यानंतर लेकाला दोन लेकरं पैदा करून माझ्यासारखी सोन्यासारख्या पोरीचा वापर करून दोन लेकरं करून सोडून द्यायला लावलं आणि त्याचं पण दुसरं लग्न करून दिलं, आम्हाला काही दिलं नाही. आणि कितीतरी असं म्हणजे लोकांचा तळतळा त्यांनी घेतला आणि तिचा अटॅक येऊन मृत्यू झाला. मग आपण म्हणायचं नाही की ह्यानं वाईट कर्म करून त्याचं आयुष्य तितकं होतं म्हणून तो मेला. आतापर्यंत वाईट कर्म करू दिले पण मेला, अटॅक येऊन मेला. पण मला वाटत नाही की तो कर्म करून वाईट मेला, त्याचं आयुष्य तेवढं म्हणून तो मेला. आणि त्या कर्माची फळं नंतर कुणालाच माहीत नाही मेल्यावर भेटतेत का नाही भेटतेत. पण मला एवढंच वाटतंय, जर माणसाचा जन्माला आलो तर आपण तर आपण चांगले कर्म करा.
अरे आपल्याला चांगलं करता येत नसेल तर कुणाचं वाईट करू नका, चांगलं बोलता येत नसेल तर कुणाला वाईट बोलू नका. हा, आणि जर तुमच्याकडे पाच रुपये असेल तर एक रुपया कुणाला मदत होता होईल, जे आडले नडले आंधळे पांगळे ह्यांना मदत करा, त्यांच्या सुखादुःखात सहभागी व्हा. एकमेकाच्या सुखात जर सहभागी के झालो तर तुमच्या आयुष्यात दुःख हे कधीच बघायला भेटणार नाही. आणि कसं आहे, मी तर प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होते, पण प्रत्येक माणूस मला माझ म्हणजे प्रत्येक माणसाच्या नजरात मी खटकते. सध्या माझ्या पाठीमागं कोणी उभा नाहीये, मी सध्या एकटीच आहे. फक्त माझे देवासारखे आई बाप, सोन्यासारखे दोन लेकरं, माझा एक भाऊ आणि माझा बाळूमामा माझ्या पाठीशी आहे. आणि हे माझे जनावरं, हे माझे सगळे हे जे आहेत ना, हे माझे लेकरच आहेत असं वाटतंय मला. मला खूप भारी वाटतंय, मी लय ह्यांना जीव लावते. माझे वागडे आहेत ही सगळे, ही माझ्यासोबत आहेत, बाकी माझ्यासोबत जगातलं कुणी नाही, बाकी सगळे हरामखोर आहेत. अरे माझ्या जागेवर असता तर एखादी बाई मरून गेली असती, मी म्हणून सगळं सहन करते, कळलं का? असं चला, मला भांडी घासायची. आज व्हिडिओ बनवायला कोण नाही, मला जितकं बनवा बोलायचं होतं तितकं तर मी बोलले, व्यवस्थितच बोलले, मी काही चुकीचं बोललेली नाहीये आणि कुणाला चुकीचं वाटून घ्यायची पण काही गरज नाही. हे बघा भांड्याचा राडा पडलाय, आता भांडे घासायचीत, मला पाणी आणायचे भांडे घासायला, थोडंसं पाणी आहे याच्यामध्ये, लय काम पडले ती, भांडे धुणं तसंच आहे. अय्यो, काम सध्या करू शकत नव्हते, बाळूमामाची कृपा झाली माझ्यावर. मला थोड्या गप्पा मारत मारत भांडे घासते आणि व्हिडिओ संपवते. कसं आहे, मी स्वतःची रिअलिटी दाखवते ना, त्यामुळं तुम्हाला वाटतंय नाही अशीच आहे तशीच आहे हिंडफिरीच आहे, पण मला माहिती मी एक तर तरुण आहे वयाने, नवऱ्याने सोडलंय, परत तुम्हाला लोकांना चांगल्या वाईट लोकांना कळलं की मला नवऱ्याने सोडून दिले, त्यामुळं लोक मला सगळे वाईटच समजतात. पण तुम्ही एवढं लक्षात का घेत नाही, सगळ्याच बायका वाईट नसत्यात किंवा, आणि मी जरी तुम्हाला म्हणलं किंवा मी काही वाईट करत नाही तरी तुम्ही थोडंच मला चांगलं समजणार आहे, तुम्ही तर वाईटच समजणार आहेत, मला चांगलं समजणार नाही हे मला माहिती आहे. त्यामुळे मी जगाला का स्पष्टीकरण देत बसू की मी लय चांगली म्हणून? बोला, बोलणाऱ्याच्या तोंडाला हात लावता येत नाही, पण तरी बी त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मी माझ्या भाषेत दिलेत त्यांना, काही विषय नाही.
कालपर्यंत तर मी झोपेतून उठले नाही आठ दिवस. मला कसला चांगला जॉब भेटला होता, मी काम पण करत होते, पण ते आपल्या नशिबात नव्हतं, आपल्या कर्मात नव्हतं. काय करणार. चला, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. काही लोक आपल्या आयुष्यात वाईट पण आले, बदनामी करायचा प्रयत्न केला, पण देव त्यांच्या पण आया बहिणीची कुठं तर बदनामी करण. त्या बहिणी मला घराच्या बाहेर काढलं विनाकारण, माझ्यावर संशय घेऊन. मी काही केलं नसताना व्यवस्थित राहत होते मी, तरी पण केलं. पण असं झालं आणि तुम्हाला ही गोष्ट शेअर केली तर तुम्ही थोडंच चांगलं म्हणणार, वाईटच म्हणणार ना. तशाच गोष्टी असतात काही. त्यामुळं स्पष्टीकरण देऊन काय उपयोग नाही. आपण ओके आहेत ना, त्यामुळे आता लोकांचा विचार करून काहीच करायचं नाही. काय करायचं ते आपल्या आपल्या विचाराने करायचं, आपल्या आपल्या कष्टाने करायचं. आणि मी काल एवढं नाकुटे नेऊन नाक उचलू उचलू बोललाव मला कमेंटमध्ये, कुणाला मी मदत मागितली, कुणी दहा रुपयाची मदत तर केली नाही, नुसतंच बोलायला येतात, मदत करायला कुणी येत नाही. आम्ही आमच्या परीनं जगतो तर आम्हाला नावं ठेवतात, सगळे ठेवतात. पाहुणे रावळे गावातले तर जवळचे तर ठेवलेच ठेवले, पण लांबडले लोकांनी सुद्धा त्यांची लायकीला दाखवून दिली की कोण कोणाचं आहे आणि कोण कोणाचं नाही ते. असं काय बोलण्यात कुणाला अर्थ नाही उगा, आपल्या जीवाला त्रास घेऊन करून घ्यायचं काम आहे उगा. घेते भांडी घासून पटपट, कपडे धुवायचे ते अजून. <coughs> आवा ही सर्दी तर कवा जाती काय माहिती. रक्षाबंधनाचा सण बोले भावाला बहीण. आमच्या तर नशिबात तेवढं सध्या नाही, पोरं आले नाहीत राख्या बांधायला अजून बी घरला. एक तर बिचारा कुठं आहे आणि कुठं नाही. आई काय करायली ग? ती काय करायली पाणी ठेवून?
शिरा.
मी काय उपास धरला नाही बघ आई, आज सोडला सोमवार मी, कारण मला मला लय त्रास व्हायला, लय तकलीफ होईल.
जेवण कर, जेवणच कर. हा. तुझ्या तर अशक्तपणा झालाय, कमराला काहीतरी मन केलं झालं.
भाजी काय केली?
शेवगा.
आईनं बघा कशा पांढऱ्या शुभ्र भाकरी केल्या आता. हे बघा ज्वारीची भाकर गॅसवर केली. माझी आई स्वयंपाकच लय भारी करते आणि ह्या पोराला बी लय जीव लावती, तिला सोडून राहत नाही. खावा आणलाय तेच काय करायचे.
पेढा चक्क्या करायचं. भाऊला म्हणलं की दीड किलो आणा, तिशी गोठल्याला खावाय आपला आपला. तर हम्म काय करायचं
भाऊ बी कायच करायचं म्हणतात काय बी.
त्या डाळीचं पीठ नाही ग, चक्क्या करायचं. काही पेढा केला तर थोडा चक्क्या.
ए काय करायली का सकाळ सकाळी?
तर बाळाला नटवायले ह्या छान छान.
नुसतं बाळालाच नटव, मला काय बघू नको. दवाखान्यात वगैरे नेऊ नको, एवढं दुखायलंय तरी.
चल म्हणलं होतं की
कुठं चल म्हणलीच?
हम्म
चल पैसे दे मला दवाखान्याला, माझं लय दुखायलंय.
चल देते.
तुला काय मेलं तरी घम नाही, काहीच नाही.
हम्म चल.
मी काय म्हणलंय
हम्म
तुला? माझ्या प्रश्नाचं उत्तरच नाही तुझ्याकडं.
हम्म उत्तर नाही. चल म्हणलं की चल.
चल म्हणलंय,
हम्म
चल म्हणलंय, कवा चल म्हणलीच?
आत्ता चल, जायचंय ना.
पैसे आहेत का?
हो.
पैसे नाही म्हणून तर सगळा इथं परेशानी चालली.
काय करायचं सरकारी फिरकारी कमी पैसे. हम्म
सरकारी मध्ये सारखं उभा राहून चक्रा मारून वैतागच येते बाबा.
वय वय वैताग येते बघत येत
बघते.
एकदा दोनदा गेलो.
ए पोरे काय करायली? इकडं बघ, हाय कर.
छान दिसायला. हं.
मी पिऊ म्हणाव, मी पिऊ. अनुश्री हाय फ्रेंड म्हण.
ते
कस करायचं हाय
हाय असं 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 असं
कर की हाय.
असं असं कर.
वाघ माझा, पिल्लू माझं, शून्य. काय बघू दे, काय बघू दे काय? तू राहा माझ्याकडं आता. आओ घरीच राहतो, कुठं जाऊ नको.
दीपी.
हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी आज बिलकुल ठीक आहे. माझी तब्येत जरा बरी झाली, मस्त वाटतंय. तिकडे बघा कपडे पडलेत धुवायचे आणि इकडे बघा भांडे पडलेत घासायचे. एवढे दोन कामं करायचेत मला. त्याआधी म्हणलं पहिला व्हिडिओ बनवून घ्यावा, कारण कारण आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट आहे. आई गेली थोडं आंबेजोगाईला हॉस्पिटलमध्ये पप्पांना नेलेलं आहे. तर म्हणजे कुणाच्या ना कुणाच्या मागं हॉस्पिटलचं चालूच आहे. आता माणसाचा जन्म आहे, शरीर सगळ्यालाच आहे. एक म्हण आहे, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तशा पद्धतीनं देह हा नासका आहे आणि आत्मा हा पवित्र आहे. त्यामुळे देहावर कधी विश्वास ठेवू नका. देह आज ना उद्या आपला निघून जाणार आहे आणि मरण, सुख, दुःख कुणाला चुकलं नाही, सगळ्यांच्या नशिबी येणार आहे. काल जो मी व्हिडिओ टाकला होता आपल्या यूट्यूबला, त्या व्हिडिओ खाली इतक्या कमेंट आल्या मला दोन चार, आणि त्या डिलीट पण केल्या. त्यांच्या जर दम होता तर त्यांनी ते कमेंट ठेवायच्या होत्या, का डिलीट केल्या? तुमचंच खरं बाबा, मी फक्त खोटी, तुम्ही लोक सगळे खरेत. तुम्हाला लय मजा वाटते, बराबर आहे. माझं दुखायलं ना. आता काही लोक चांगले आहेत तर काही लोक वाईट वाटून घेऊ नका. तर त्यांना काय वाटतंय, बरं झालं हिचं दुखायलंय. एका दा एका बाबानं कमेंट केली मला की कर्म तसे फळ, देव बी बरोबर करतो, जसं कर्म तसं फळ. तुला एक गोष्ट सांगू का रे बाबा हर्या, हे बघ, जो माणूस सहन करतो, ज्या माणसामध्ये सहनशक्ती आहे त्याच माणसाच्या वाटेला दुःख येतो आणि तो माणूस शेवटपर्यंत टिकतो, शेवटपर्यंत जगतो. आणि ज्या माणसाच्या नशिबी सुख आहे तो माणूस कधीच एवढं दुःख नाही सहन करू शकत. पण माझ्या नशिबी भरपूर काही दुःख आहे. काल दुःख होतं तर आज सुख आहे. मी ठणठण झाले. बाळूमामाची कृपा आहे, बाळूमामाच्या नावानं चाम घालं, बाळूमामा माझ्या पाठीशी आहे, बाळूमामावर माझी श्रद्धा आहे. तर ते सध्या देव तुम्हाला बघन. कसं असतंय, वाईट बोलणाऱ्याच्या तोंडात काय करायचंय ना ते करून ठेवतंय देव. आता मला नाही बोलायचं, ती देव बाळूमामा तुमचं बरं क नीट धडभलं करल. एका तर आई बाई होती का बाबा होता माहित नाही, त्यांनी कमेंट केली होती की नवऱ्याचा तळतळाट लागलाय, नवऱ्यासाठी नवऱ्याची प्रॉपर्टी घ्यायच्या मागं लागली म्हणून हिला तळतळाट लागला, नवऱ्याला त्रास दिला म्हणून तळतळाट लागला. म्हणजे आजच्या जगामध्ये किती उलटे लोक आहेत गुखावे. म्हणजे माझा एवढा त्रास आहे मला, माझ्या लाईफमध्ये जे आहे ते मी दाखवते, खरं एवढं जीव तोडून बोलते. तो नवरा म्हणणारा तर कुठं तोंड झाकून बसलाय, त्याला सोशल मीडियाचं ढेकळं काही कळत बी नाही आणि तो बघत बी नाही. असलं काही बघत असन माझे व्हिडिओ, माझ्या आयुष्यात काय चांगलं वाईट चाललंय. पण तुम्ही लोक जे बोलतात ना, नक्कीच त्याच्या बाजूचा हा माणूस कोणतरी असेल म्हणूनच असं मला बोलला. एवढं नाकुट्याने लय शहाण्या भोकाचा होता ना तो त्याच्या किवीचा. तू काय कर, तुझी बहीण नांदायला लावती तर, नाहीतर तू जा नांदायला. आणि आता बोलले असते, लय वाईट बोलले असते, पण राहू दे.
अजून म्हणायचं लय वरमेट बोलती, लय असलं बोलती, आणि आपण बोलते त्याचं काय? अरे बाबा तुम्हाला एवढं सगळं माहिती तर बोला ना विचार करून, काही बी कसं बोलताय तुम्ही? आ आणि नाही बघू वाटत तर बघू नका. एखाद्याला कमेंट करून वाईट बोलून तुमचं काय काय चांगलं वाईट होणार आहे का? का तुम्हाला दहा पाच करोडची प्रॉपर्टी इस्टेट भेटणार आहे का? आ होय, लागला कमेंट करून असलं काय बिन. त्या इंस्टावरचे तर फालतू कुत्रे एवढे घाण घाण कमेंट करायलेत मला आजकाल, विचारूच नका छपरी कुणीकडले. अरे बाबा ज्याला नाही सपोर्ट करायचं त्यांनी करू नका ना, पण उगाच वाईट बोलून माणसाला त्रास काय म्हण द्यायची गरज आहे. आणि व्हिडिओ बनवायचं बंद कर म्हणतात. का बाबा मी काय तुमच्या घरचं खायले हो का? माझ्या व्हिडिओमुळे तुमचं काय नुकसान होईल मला तेच कळा नाही. उठ सूट त्या इंस्टावर तर मोकार हाय व्हिडिओ बनवती, असलं करते तसलं करते, फालतूच हाय, पोरं सोडली का? काय करायचं तुम्हाला? माझे पोरं वगैरे तुम्ही सांभाळतात का आणून? हा मला आता उघडले टेन्शन नका देऊ, सांगायला लागले. आणि तुमच्या बोलण्यानं मी माझं काम नाही थांबवणार. किती बोलायचं नाही ते बोला, बाळूमामा बघून घेईन तुम्हाला काय आहे ती. आणि मी कसं वागते माझ्या लाईफमध्ये, मी कसं राहते ते मी फेस करते, तुम्हाला येऊन नाही फेस करायचं. माझं आयुष्य मी भोगणार आहे, मला पुढं जायचंय, मला सगळ्या गोष्टी सहन करायच्या. आता तुम्ही लोक नाही येणार माझं दुःख वाटून घ्यायला, तुम्ही फक्त तमाशा बघणार आहे ते मला माहिती आहे. पण जे माझ्या रिअल लाईफमध्ये चाललंय ना तेच दाखवते मी, माझं दुसऱ्यासारखं खोटं नसतं काही. हाय का नाही बाय? तुमच्यापेक्षा हे जनावर बरे, ह्यांच्यावर जीव लावला तर हे जीव वळून टाकाय बसले तर. आणि मी एक मुलगी आहे की ह्या मुख्य जनावराला मी जीव लावते. हा ना बाय? आओ कसले लोक आहेत ग हे वाघा? ही माझी वाघीण तर चांगली. जाऊ द्या, तुम्हाला बोलून काय फायदा नाही. आणि आता ह्या व्हिडिओतून असं चांगल्या लोकांनी असं बोलू नका की आम्हाला बोलली. ज्यांनी वाईट कमेंट टाकले त्यांच्यासाठी बोलायला लागले हे दोन शब्द. तर चला, त्यांना बोलून तरी ते निर्लज्जासारखं परत कमेंट टाकणार आहेत, परत ट्रोल करणार आहेत, परत त्रास देणार आहेत, दात काढणार आहेत, हसणार आहेत, हे तर मला माहिती आहे. पण मी बी आता खंबीरपणे जगणार आहे आणि मी तुमच्या लोकांचं टेन्शन नाही घेत. मी माझ्या काही अडचणीमुळं ह्याच्यामध्ये चाललेले आहे. मी तुम्हाला भेट नाही आणि मी व्हिडिओ बनवायचं बंद करत नाही. मला बनवायचंय, मी बनवणार, तो माझा शौक आहे. मला काही दहा पाच करोड भेटायले नाहीत अगर काहीच नाही. हे बघा, माया केली तर पुढं आली काय. हा ना बाय, माझी वाघीण, माझं सोनं कसं आहे गाई, गुणाचा वाघ पुढं आला लगे. का सांग बाई ह्या लोकांना काहीतरी. बघ मला असलं काय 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 बोलतेत.
ह्या जनावराच्या जन्माला गेलेलं चांगलं राव, खरंच. डोसक्याला ताण तरी व्हायचा नाही. बाईच्या जन्माला येऊन काय पाप केलंय मी काय माहिती. असं मला लोक जगू देईनात, काही बी बोलायला लागलेत, काही बी म्हणायला लागलेत. बरं ह्यांनी काय मला खाऊ पिऊ घालतेत का काय? ज्याची ती ज्याच्या त्याच्या लाईफनं ज्याच्या त्याच्या परीनं जगत असते. काय गरज आहे कुणाला एवढं बोलायची, त्रास देऊन हे करायची? मी कुणाला बोलते का? एवढं मी व्हिडिओ बनवते, एवढं लोकांचे व्हिडिओ बघते, पण कुणाला मी कधीच घाण कमेंट केली नाही. मी पण सोशल मीडिया वापरते, किती घाणात व्हिडिओ आला, किती चांगला व्हिडिओ आला तरी मी कुणालाच कधीच घाण बोलत नाही. पण मला एवढं लोक घाण का बोलतात मला तेच कळत नाही. ह्यांनी माझं काय बघितलं एवढं की मला घाण बोलतात? आम्ही माझ्या जवळच्यांना दोष द्यायचे, पण माझ्या जवळचे तर व्हिडिओ बघून महाग काय बोलते ते मला कळत नाही. आणि बोलले तर ते माझ्या तोंडावर बोलत नाही, ते महागच बोलतील. एखाद्या बरं बोलतील तर दुसऱ्या वेळेस सोडून देतील, जाऊ दे आपल्याला काय करायचे म्हणून. पण हे जे बाहेरचे कुत्रे आहेत, कुठून कुठले माझ्या नात्यातले गोत्यातले नाही, ते लोकच मला एवढं घाण बोलायला लागले. त्यांनी काय बघितलंय माझं? जाऊ दे आता ह्या विषयावर नाही बोलायचं, विषय चेंज करते मी. आणि काही जणाला माझ्या नवऱ्याची लई किवदा येईल ना, तुमच्या जागेवर जर माझ्या जागेवर तुम्ही असता तर त्याच्या खांडुळ्या करून टाकल्या असत्या, कळालं का? एवढं आमचं वाटोळं केलंय त्या बाबांनी. आ एवढी मोठी बायको दोन लेकरं असताना असं करायची काय गरज आहे का? लग्न बिग्न बरं ठीक आहे, मी लय वाईट होते, त्यात दम होता एवढा, मी वाईट आहे म्हणायचा तर मग सांगायचं कोर्टाला मी वाईट आहे म्हणून. माझ्या मला कशाला धोका द्यायचा, माझ्यावर कशाला अन्याय करायचा? सांगायचं माझी बायको वाईट आहे, मला डिवोर्स पाहिजे म्हणून. मग कशाला लग्न करायचं गपचिप? मग त्याच्या नावाने बोलले की सगळ्यांनाच राग यायला लागलाय लगे. ये इकडं, च च ये अलीकडं, ये गो माय, ये गो माय, भिऊ नको. अ कपडे खावणी, पाणी प्यायचं तुला, पाणी.